हॅलो पीपल, नमस्कार मंडळी, welcome to English Marathi Talkfest. English बोलण्याची प्रॅक्टिस करत आहात ना, बोलत आहात ना? बोलायलाच पाहिजे, कारण की बोलल्याशिवाय बोलता येणार नाही. All right, because you know what, एखादी सिच्युएशन घेऊन स्वतःला एखादं कॅरेक्टर स्वतःला इमॅजिन करून जोपर्यंत आपण बोलत नाही. ओके, कॅरेक्टर म्हणजे काय? आपण जेव्हा इंग्लिश कॉन्व्हर्सेशन करत असतो तेव्हा काहीतरी इमॅजिनेशन, काहीतरी सिच्युएशन घेऊन जोपर्यंत आपण बोलणार नाही तोपर्यंत इंग्लिश बोलता येणार नाही. कारण की मी नेहमीच सांगत असते, इंग्लिश हे सब्जेक्ट नाहीये तर ती भाषा आहे. आणि जोपर्यंत आपण भाषा लँग्वेज म्हणून शिकणार नाही, until and unless we don't put ourselves in some situation, we don't practice real English conversation, आपण इंग्लिश बोलू शकणार नाही. आणि सगळ्यात महत्वाचं tip number 2, okay, tip number 1, it's not a subject, it's a language. Tip number 2 की इंग्लिश कॉन्टेंट ऐकावं लागेल, कॉन्व्हर्सेशन ऐकावं लागेल. मराठी to English जरी आपलं चॅनल असलं तरी मी प्रयत्न करते की मधून मधून जास्तीत जास्त इंग्लिशमध्येच बोलून तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न करणे, साधं सिम्पल इंग्लिश, सो that तुम्हाला इंग्लिश कॉन्व्हर्सेशन ऐकण्याची, ते ग्रामर इंग्लिशमध्ये कसं वापरायचं हे समजून घेण्याची एक सवय लागेल. आणि हॅबिट, सवयच आपल्याला आपली फ्लुएन्सी कुठेतरी पुढे जाऊन पुढे नेण्यासाठी मदत होते. ऑलराईट, आजचा विषय आहे have to, had to. आपण त्याच्याकडे वळूयात. English Marathi Talkfest या चॅनलला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण की आपण इंग्लिश इथे केवळ शिकत नाही तर आपण बोलतो. भरपूर वेगळी एक्झाम्पल, सिच्युएशन घेऊन आपण इंग्लिश प्रॅक्टिस करत असतो. Alright, let's not waste time, let's begin the session. Have to आणि had to हे आहे मॉडेल, ओके, ऑक्झिलरी वर्ब म्हणा किंवा मॉडेल, आणि याचा वापर आपण कसा करतो ते आपण बघूया. Have to म्हणजे करावं लागणे. ओके, बघूया example. I have to go now. Okay, suppose माझा हा क्लास चालू आहे, माझे स्टुडंट्स माझे बसलेले आहेत आणि मला काहीतरी एमर्जन्सी येते आणि मला त्यांना म्हणायचं आहे की excuse me, sorry, I have to go now, मला आता जावं लागेल. ओके, सो have to म्हणजे काय? एखादी गोष्ट करावी लागेल. Excuse me, I am sorry, I have to go now. Me situation घेते, तुम्हाला एक्झाम्पल सांगते. आत्ता म्हटल्याप्रमाणे सिच्युएशन मध्ये जोपर्यंत स्वतःला आपण ठेवणार नाही तोपर्यंत ते इंग्लिश आपल्याला रिअल वाटणार नाही आणि ती फ्लुएन्सी, ती कॉन्फिडन्स येणार नाही. म्हणून नेहमी सिच्युएशन घेऊन प्रॅक्टिस करा आणि आपण इथे भरपूर सेंटेन्सेस घेऊन ती करणार आहोत. So I have to, I आहे तुमचा सब्जेक्ट, स्ट्रक्चर बघूया. Have to हे आहे तुमचं मॉडेल आणि go now, go is verb one आणि मग बाकीचं ऑब्जेक्ट. Have to आपण प्रेझेंट मध्येच वापरतो. जेव्हा तुम्ही कॉन्व्हर्सेशन करत आहात इंग्लिशमध्ये कोणाशी तरी आणि तुम्हाला म्हणायचं की मला जावं लागेल, त्यावेळी तुम्ही have to हे मॉडेल वापरणार आहात. Have to सोबत आपण नेहमी वर्ब वन घेतो, कारण की हे मॉडेल आपण प्रेझेंटमध्ये यूज करत असतो. काय म्हटलं मी? Have to सोबत नेहमी वर्ब वन. सो तुमचं स्ट्रक्चर काय असणार आहे? सब्जेक्ट. हे सेंटेन्स बघा पहिलं, I have to go now. I हे तुमचं सब्जेक्ट आहे, have to हे तुमचं मॉडेल आहे आणि गो हे वर्ब वन आहे. Subject Have to, verb one आणि मग राहिलेला इतर भाग ऑब्जेक्ट किंवा बाकी जे काय आहे सेंटेन्समध्ये ते. कळालं? मला आता जावं लागेल. मराठीमध्ये या सेंटेन्सचा अर्थ आहे मला आता जावं लागेल. I have to go now. पुढचं सेंटेन्स आहे we have to wake up early. Let's say I am talking with my family members आणि मी त्यांना म्हणते की उद्या ना आपल्याला लवकर उठावं लागेल, आपल्याला उद्या लवकर उठावं लागेल, कारण की काहीतरी काम आहे, कुठे जायचं आहे, काही सिच्युएशन असेल, मे बी ट्रेन पकडायची आहे, फ्लाईट पकडायची आहे, बस पकडायची आहे किंवा काहीतरी समारंभ आहे. आणि मी काय म्हणते की उद्या आपल्याला लवकर उठावं लागेल. We have to wake up early tomorrow. Okay, we have to wake up early tomorrow. किंवा तुम्ही will have to म्हणू शकता, पण have to सुद्धा काम भागेल. वी हा आहे सब्जेक्ट, have to आहे verb one, sorry have to, आणि वेक अप ही फ्रेज आहे. Okay, verb one, wake up, woke up, woken up. आपण फ्रेज नंबर 1 घेणार आहोत, वर्ब 1 घेणार आहोत, wake up. We have to wake up early. आपल्याला उद्या लवकर उठावं लागेल. पुढचं सेंटेन्स आहे I have to pay for this. Okay, I subject, have to, verb one, pay. I have to pay for this. Let's say I am talking to my parent आणि मला म्हणायचं की हा कोर्स फ्री नाहीये, मला याच्यासाठी पैसे भरावे लागतील, मला पैसे भरावे लागतील. ओके, भरावे लागेल किंवा भरावे लागतील. I have to pay for this. Okay, you have, तुम्हाला भरावे लागतील, you have to pay for this. मला भरावे लागतील, I have to pay for this. आम्हाला भरावे लागतील, we have to pay for this. Okay, I have to pay for this. You have to come my home. तुला माझ्या घरी यावं लागेल. परत सब्जेक्ट आहे you, have to, verb one. बघा, आपण वेगवेगळे सिच्युएशन्स आणि वेगवेगळे कर्ते घेऊन प्रॅक्टिस करत आहोत. तुम्हीही माझ्यासोबत प्रॅक्टिस करा. यू, तुला माझ्या घरी यावं लागेल. ओके, काहीतरी मला काय सिच्युएशन आहे, आता आपण काय सिच्युएशन घेऊयात. फॉर एक्झाम्पल, कुठेतरी जायचं आहे आपल्याला, तू पहिले माझ्या घरी ये, तुला पहिले माझ्या घरी यावं लागेल आणि मग आपण इथून जाऊ, असं सिच्युएशन आहे, असं मला बोलायचं आहे. तर मी काय म्हणेल, you have to come my home first and then we will go further. I mean पुढे आपण जाऊया. So you have to come, verb one. बघा, मी डेली वापरामधली सगळी वर्ब घेतलेली आहेत, क्रियापदं घेतली आहेत, जेणेकरून तुम्हालाही ही सेंटेन्स अशीच्या अशी सुद्धा वापरता येतील जेव्हा केव्हा तुम्ही या सिच्युएशन्समध्ये असाल तेव्हा, राईट? आणि यासारखी सुद्धा तुम्हाला तयार करता येईल. सोपा आहे. काय आहे formula? Subject, have to, verb one, object. परत परत सांगते मी. आता काही लोकांना काय कन्फ्युजन होतं, हॅव जे आहे आपलं have helping verb आणि have to हे सेमच वाटतं, तसं नाहीये. हॅव हे वेगळं आहे. ओके, have तुम्ही माझे पूर्वीचे व्हिडिओ बघा, हॅव हे हेल्पिंग वर्ब खूप छान पद्धतीने एक्सप्लेन केलं आहे एका व्हिडिओमध्ये. सो have to हे वेगळं आहे. Have to, have सोबत जेव्हा टू येतं त्याला एकत्र म्हणायचं सुद्धा आहे. Have to, have to नाही, have to. आणि हॅव जे आहे, I have a brother किंवा I have a car किंवा I have my breakfast every morning, ते हॅव वेगळं आहे. ते काही ठिकाणी त्याचा अर्थ ऍक्शन वर्ब सुद्धा आहे, काही ठिकाणी हेल्पिंग वर्ब सुद्धा आहे. ओके, सो ते हॅव आणि have to वेगळं आहे. प्लीज Make a note of this. हे लक्षात घ्या. पुढचं सेंटेन्स आहे, you have to do this. Okay, तुला हे करावं लागेल. Okay, you have to do this. तुला हे करावं लागेल, जे काही काम आहे ते. ओके, तुला पैसे भरावे लागतील, तुला गृहपाठ करावा लागेल, तुला हे काम करावं लागेल. You have to do this. This म्हणजे जे काही आहे ते. सो परत आहे सब्जेक्ट you, तुला हे करावं लागेल, have to आणि मग वर्ब वन. किती सोपं आहे. They have to change. Okay, they have to change, let's say their job. Okay, त्यांचा job, their job. Okay, let's say couple आहे, नवरा बायको, आणि मला म्हणायचंय की त्यांना त्यांचा जॉब चेंज करावा लागला. काही कारण असेल, कुठे शिफ्ट केले असेल किंवा काही कारण असेल, whatever the reason is, but मला म्हणायचं की त्यांना त्यांचा जॉब चेंज करावा लागेल, त्यांचा जॉब चेंज करावा लागेल. मी आता बोलतेय कोणाशी तरी कॉन्व्हर्सेशन, ते करावं लागेल असं मला म्हणायचं. प्रेझेंटमध्ये वापरतो आपण have to. तर काय होईल सेंटेन्स? त्यांना, दोघांना म्हणजे they. Okay, they have to plus change, change, change. Me verb one वापरते. They have to change their, their म्हणजे त्यांचा, त्यांचा जॉब त्यांना चेंज करावा लागेल. ओके, त्यांना दुसरं ऑप्शन नाहीये. They have to change their job. आता इथपर्यंत मी काय सब्जेक्ट घेतलेले आहेत? I, we, you, दे, या सगळ्यांसोबत आपण have to वापरतो. पण ही, शी, एखादं नाव राहुल, निशा, एखादं शहर, एखाद्या रस्त्याचं नाव जेव्हा सिंग्युलर कोणी येतं त्यासोबत मात्र आपल्याला हॅज टू वापरावं लागेल. काय वापरावं लागेल? Has to. So माझं सेंटेन्स काय होईल बघा, इथे काय सेंटेन्स आहे, त्याला he has to take leave, verb one, he has to take leave, त्याला सुट्टी घ्यावी लागेल. ओके, फॉर एक्झाम्पल घरात काहीतरी कार्यक्रम आहे किंवा कुठं त्याला वेकेशनला जायचंय आणि मला म्हणायचंय की त्याला सुट्टी घ्यावी लागेल, त्याला सुट्टी नाहीये. सपोज सॅटर्डेचा प्लॅन आहे, सॅटर्डेला त्याला सुट्टी नाहीये, त्याला घ्यावी लागेल. Okay, so he has to take leave. सुट्टी घेणे, take leave, LEAV, leave म्हणजे रजा. ओके, सो हॅज टू, ही सोबत आपण हॅज टू वापरतोय. Please make a note of it. त्याला सुट्टी घ्यावी लागेल, he has to take a leave, verb one, take. She has to accept it. Okay, तिला हे ऍक्सेप्ट करावं लागेल, मान्य करावं लागेल असं मला म्हणायचंय. शी, तिला, कोणीतरी असेल माझी फ्रेंड, कोणीही व्यक्ती, फिमेल, शी, तिला हॅज टू, परत आपण शी सोबत हॅज टू घेत आहोत, हॅज घेत आहोत, has to, she has to आणि accept, verb one, she has to accept it. तिला हे ऍक्सेप्ट करावं लागेल, स्वीकार करावा लागेल. Okay, she has to accept it. Rahul has to apologise. Okay, राहुलने काहीतरी चूक केलेली आहे आणि मला म्हणायचं आहे की त्याला राहुलने ना माफी मागायला हवी. ओके, त्याच्या बॉसची, बाबाची, वडिलांची, जे जे काही काहीतरी मॅटर असेल आणि आपल्याला असं सेंटेन्स म्हणायचं आहे प्रेझेंटमध्ये कोणासोबत कॉन्व्हर्सेशन करताना की ना राहुलने ना माफी मागायला हवी. Okay, so Rahul has to, Rahul plus has to plus verb one, apologise म्हणजे माफी मागणे. Rahul has to apologise for his mistake. त्याच्या चुकीसाठी किंवा जे काही त्याने केलेलं आहे त्याच्यासाठी त्यांनी माफी मागायला पाहिजे असं मला वाटतं. I think he has to, Rahul has to apologize for his mistake. Alright, so have to कळालं तुम्हाला? Have to किंवा हॅज टू. ओके, प्रेझेंटमध्ये I, we, you, they plural सोबत आपण प्लुरल एखादं नाव घेऊया. For example my friends, friend असेल तर my friend has to, पण फ्रेंड्स असेल तर my friends have to change their job. माझ्या मित्रांना त्यांचा जॉब चेंज करावा लागणार आहे, चेंज करावा लागेल. दे म्हणजेच my friends, my friends have to, म्हणजे I, we, you, दे किंवा plural noun my friends, my cousins, my parents, अशी जेव्हा माय सिबलिंग्स, ही जेव्हा अशी नावं आहेत त्याच्यासोबत आपण have to घेणार आहोत. आणि ही, शी, राहुल, नेहा, एखाद्या सिटीचं नाव, एखाद्या रस्त्याचं नाव, एखाद्या रेस्टॉरंटचं नाव, तेव्हा आपण त्याच्यासोबत हॅज टू घेणार आहोत. Okay, alright. आता had to कुठे वापरायचं तुम्हाला कळालंच असेल. हॅज टूचं पास्ट टेन्स आहे had to, हे तर आपल्याला कळालं. पण सिच्युएशन घेऊन कसं बोलायचं, कुठला भूतकाळ कसा आपण had to बोलणार आहोत ते आपण बघूया. सो हीच सेंटेन्सेस आपण had to केवळ had to घातलं म्हणजे ट्रान्सलेशन केलं असं नाही, आपण त्या कशी सिच्युएशन आहे आणि कसं बोलायचं, आपलं मत कसं मांडायचं हे आपण बघूया. So I had to go from the class. Okay, आता मगाशी मी प्रेझेंटमध्ये काय एक्झाम्पल घेतलं, माझा क्लास चालू आहे आणि मला जावं लागेल, I have to go. पण आता मी ही घटना उद्या सांगतेय किंवा थोड्या वेळाने सांगते, तर मी काय म्हणेल, अरे मला मध्येच क्लासमधनं जावं लागलं, मला इमर्जन्सी आली. सो भूतकाळ आहे हा. मग मी काय म्हणेल, I had some emergency, मला काही इमर्जन्सी होती, I had some emergency, so I had to, okay, I had to go from the class. So मी इकडे काय करेल, had to म्हणेल. ओके, मला जावं लागलं, जावं लागेल नाही, मला जावं लागलं, मला तसं करावं लागलं. आता हा भूतकाळ आहे. आता तुम्ही मला माहिती आहे गो का आहे, कारण की had to आहे, त्याच्यामुळे मी वर्ब वनच वापरणार आहे. Have to असेल किंवा had to असेल, आपल्याला वर्ब वनच घ्यायचं आहे या मॉडेल सोबत, हे तुम्ही लक्षात घ्या. मला क्लासमधूनच जावं लागलं. ओके, इथं काय मला जावं लागेल प्रेझेंटमध्ये. इकडे काय म्हणते मी, सकाळी माझा क्लास चालू होता आणि मला इमर्जन्सी आली. In the morning I had my class and I got some emergency, मला इमर्जन्सी आली आणि मग मला I had to leave the class, मला जावं लागलं क्लासमध्ये. I had to go from the class किंवा I had to leave the class, मला क्लास सोडावा लागला, जावं लागलं. ओके, कळालं? सोपं आहे. तुम्ही अशी सिच्युएशन्स घेऊन माझ्यासोबतच प्रॅक्टिस करा किंवा लक्ष देऊन ऐका, परत थोड्या वेळाने प्रॅक्टिस करा, म्हणजे तुम्हाला ते नॅचरली येईल, फ्लुएंटली येईल, व्यवस्थित येईल. ओके, पुढचं सेंटेन्स आहे we had to wake up early. इकडे काय म्हटलं होतं, we have to wake up early. आता मी काय म्हणलं इथे, आता आम्ही सकाळी उठलो गेलो आणि मग मी सांगते आज सकाळची ट्रेन होती ना त्याच्यामुळे आम्हाला लवकर उठावं लागलं, किंवा आज घरी कार्यक्रम होता ना त्याच्यामुळे आम्हाला लवकर उठावं लागलं. तर आपण काय म्हणू, we have to म्हणू का? नाही.
We had to, आम्हाला उठावं लागलं. We had to wake up early. दररोज आम्ही उशिरा उठतो, but today we had to. आता उठलोय आपण उशिरा, सॉरी लवकर, आणि आता आपण परत सांगतो सकाळची घटना. सो सब्जेक्ट काय आहे? We had to plus verb one. We had to wake up early yesterday. We had to परत वोकअप घ्यायचं नाही, we had to वेकअपच म्हणायचं, किंवा we had to went म्हणायचं नाही. had to सोबत वर्ब वनच घ्यायचं पास्ट असला तरी, कारण की had to हे ऑलरेडी पास्टमध्ये आहे. ऑलराईट, पुढचं सेंटेन्स आहे I had to pay for that. Okay, मला त्याच्यासाठी पैसे भरावे लागले. परत had to plus verb one. I had to pay for that. मी काहीतरी एखादा कोर्स केला किंवा काहीतरी वस्तू घेतली किंवा काही, आणि समोरच्याला वाटतं की ते फ्रीमध्येच आहे किंवा असंच आहे, तर मी काय म्हणते, नाही, मला त्यासाठी पैसे भरावे लागले, फ्री नव्हतं. It was not free, I had to pay for it. Had to plus verb one, pay. Pay म्हणजे पैसे भरणे, पे, पेड, पेड, पण आपण वर्ब वन पे घेणार आहोत. I had to pay for that. It was not free. It is not free. पुढचं सेंटेन्स आहे you had to come my home. Okay, इकडे काय म्हटलं होतं आपण? You have to come my home. प्रेझेंटमध्ये conversation चालू आहे, तुला माझ्या घरी यावं लागेल. You have to come my home. आता सगळी घटना झाल्यानंतर मी म्हणते, तुला ना माझ्या घरी यावं लागलं होतं, तुला आठवतंय का? You remember you had to come my home first. माझ्या घरी तुला यावं लागलं होतं. Okay, so you, I had to, sorry, you plus had to plus verb one. You had to come my home. तुला माझ्या घरी यावं लागलं होतं. Okay, I hope you are practicing with me and this video is helping you. Video आवडला असेल तर लाईक नक्की करा, कारण की तुम्ही जेव्हा व्हिडिओला लाईक करता तेव्हा I get an inspiration or motivation to make such kind of videos. So please like the video and you can write comment also, whatever you feel. Okay, whatever you feel means your feedback. Alright, पुढचं सेंटेन्स आहे you had to do that. Okay, तुला ते करावं लागलं. ओके, आता तुला ते करावं लागेल, you have to, इकडचं you have to, तुला ते करावं लागलं, तुला ते नव्हतं करायचं पण तुला ते करावं लागलं. You had to do that. You आपला करता, had to plus verb one. You had to do that. पुढचं वाक्य आहे they had to change their company. Okay, किंवा the company. Okay, मगाचंच एक्झाम्पल घेऊया. त्यांना कंपनी चेंज करायची नव्हती पण त्यांना करावी लागली. इकडे काय, तुला करावी लागेल आता बोलताना. इकडे काय सांगतो आपण, त्यांनी चेंज कंपनी केली आणि आता सांगतो की त्यांना नव्हती करायची चेंज कंपनी पण त्यांना करावी लागली. सो दे प्लुरल आहे, they had to change the company. They had to change the company. परत सब्जेक्ट दे आहे, had to plus verb one, change. They had to change the company. He had to take the leave. He had to take the leave. परत टेक वर्ब वन आहे, त्याला सुट्टी घ्यावी लागली. ओके, त्याला सुट्टी मिळाली नाही, सुट्टी नव्हती त्या दिवशी, त्याला सुट्टी घ्यावी लागली. It was not a holiday. He had to take the leave. इथे काय म्हटलो आपण, त्याला सुट्टी घ्यावी लागेल. He has to take the leave. Okay, आणि इथे काय, सुट्टी घेतली, सगळं झालं आणि आपण आता म्हणतोय की त्याला सुट्टी नव्हती बरं का, त्याला सुट्टी घ्यावी लागली. He had to take the leave.
She had to accept that. Okay, तिला ते ऍक्सेप्ट करावं लागलं, वर्ब वन. ओके, तिने चूक केली होती आणि तिला, किंवा चूक केली नव्हती पण तरीही तिला ऍक्सेप्ट करावं लागलं काही, किंवा तिला ऍक्सेप्ट करायचं नव्हतं, किंवा whatever the situation is, तिला ऍक्सेप्ट करावं लागलं. She had to accept that. She subject had to accept that. आता इकडे बघा, ही, शी असलं तरी आपण हॅड टूच घेणार आहोत. सगळ्या सब्जेक्ट सोबत आपण हॅड टूच घेणार आहोत. प्रेझेंटमध्ये फक्त have to आणि हॅज टू हा डिफरन्स येतो किंवा आपल्याला चेंज करावं लागतं, पण हॅड टू हे सगळीकडं सगळ्या सब्जेक्ट सोबत हॅड टूच राहतं, इकडे काही चेंज करायची गरज नाही. Rahul had to apologize. Okay, परत had to plus verb one. राहुलला त्याच्या चुकीची माफी मागावी लागली. He had to apologize. त्याला माफी मागावी लागली. He had to apologize. So एखादी गोष्ट आपल्याला करावी लागणे have to, एखादी गोष्ट करावी लागली had to. Alright, I hope तुम्हाला हे मॉडेल कळालं असेल. काय अर्थ आहे एखादी गोष्ट करावी लागली असं जेव्हा म्हणायचं, करावी लागेल म्हणायचं तेव्हा have to, आणि एखादी गोष्ट मला करावी लागली होती असं म्हणायचं असेल तर had to. Okay, alright. So tense असो किंवा मॉडेल्स असो, वेगवेगळ्या सिच्युएशन्स घेऊन प्रॅक्टिस करा, अगदी सोपं आहे. I am 100% sure you can speak English naturally and fluently. Video आवडला असेल तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, कॉमेंट करा. व्हिडिओ शेवटपर्यंत आणि पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि नमस्कार. Thank you.